आणि यानंतर आता उत्तराखंडमधून एक महत्त्वाची बातमी आहे. उत्तराखंडमध्ये हिमकडा कोसळल्यानं धरणाचा बांध फुटलाय, परिणामी नदीला पूर आलेला आहे. या दुर्घटनेत अनेक जण वाहून गेल्याचीही भीती व्यक्त करण्यात येते. चमोली जिल्ह्यातील रैनीत असलेल्या जोशीमठ परिसरात हिमकडा कोसळलेला आहे. धौलीगंगा नदीवरील ऋषीगंगा पॉवर प्रोजेक्टचं मोठं त्यामुळे नुकसान झालंय. धरण फुटल्यामुळे धौलीगंगेच्या पाणी पातळीतही प्रचंड वाढ झाली आहे. तर अचानक पूर आल्यानं नदीकाठावरील घरांनाही याचा तडाखा बसलेला आहे. अनेक जण बेपत्ता झालेत आणि याच पार्श्वभूमीवर हरिद्वारपर्यंत आता अलर्ट जारी करण्यात आलाय. हिमकडा कोसळल्यानंतर धौलीगंगा नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. या घटनेचा व्हिडिओ देखील आता समोर आला असून हिमकडा कोसळल्यानंतर पाण्याचा मोठा प्रवाह नदीतील धरणात येताना दिसतोय. नदीचा प्रवाह देखील वाढलेला आहे. अनेक नद्यांमध्ये हे पाणी आता त्या नद्यांपर्यंत पाणी पोहोचलेलं आहे. पाण्याच्या तडाख्यात नदीवरील 2 पूल वाहून गेले असून NDRFनं आता मदत कार्य सुरू केलेलं आहे. NDRFच्या काही तुकड्या ज्या आहेत त्या आता घटनास्थळी मदतीसाठी रवाना झालेल्या आहेत. अनेक जण बेपत्ता असल्याची भीती या ठिकाणी व्यक्त करण्यात येते, कारण अचानक ही सगळी घडलेली घटना आहे आणि त्यामुळे कोणालाच सतर्क होण्यासाठी तितकासा वेळ मिळाला नाही. जे प्रभाव क्षेत्र होतं, ज्या ज्या परिसराला याचा धोका बसलेला आहे, तडाखा बसलेला आहे, त्यामुळे अनेक जण बेपत्ता असल्याची देखील भीती व्यक्त होतीये. अनेक गावांना, अनेक ठिकाणांना जी नदीकाठची आहे, ज्या ज्या नद्यांना पूर आलेला आहे, पाणी पातळीत वाढ झालेली आहे, त्यांना अलर्ट राहण्यासाठी, सतर्क राहण्याच्या सूचना देखील प्रशासनाकडून करण्यात आलेल्या आहेत. तर उत्तराखंडचे मुख्यमंत्री त्रिवेंद्र सिंग रावत यांच्याशी याच दुर्घटनेसंदर्भात आम्ही काही वेळापूर्वी बातचीत केलेली आहे. बघूयात ते काय म्हणाले.
उत्तराखंड के मुख्यमंत्री त्रिवेंद्र सिंह रावत इस वक्त हमारे साथ फोन लाइन पर मौजूद हैं. रावत साहब, एक बड़ी आपदा आई है, प्राथमिक तौर पर क्या जानकारी आपको मिल पाई है, कितना बड़ा नुकसान हुआ है?
देखिए, हमारी ये जोशीमठ से जब हम भविष्य बद्री की तरफ जाते हैं, ये धौली गंगा ये हमारी कहलाती है, उस पर लॉन्च हुआ है
जी जी
और उसके कारण काफी पानी नदी में बढ़ा है कि सड़क वहां पर डैमेज हुई है, कोई भारी भरकम कोई स्ट्रक्चर भी उसमें बहता हुआ नजर आ रहा है। तो हम अभी जा रहे हैं वहां पर, थोड़ी देर में कुछ अधिकृत जानकारी मिल जाएगी। हमारा प्रशासन वहां पहुंच गया है, SDRF वहां पहुंच गया है, सब चारों तरफ जो भी अलकनंदा का और किनारे हैं सबको अलर्ट कर दिया गया है।
जी
वहां पर जो लोग थे उनको हटा दिया गया है। लेकिन हमने एक रेस्क्यू के लिए एक हमारा हेलीकॉप्टर जोशीमठ में और देहरादून में NDRF Bharat सरकार गृह सचिव को अवगत करा दिया गया है।
जी
उन्होंने भी कहा है कि भाई जो भी आपको जरूरत पड़ती है हम यहाँ पर अलर्ट में है, तो उनको बता दिया गया है। नहीं, अलर्ट में रखने को कहा है उनको कि आवश्यकता पड़ेगी तो हम लेंगे।
SDRF भी अब एक्टिव हो।
लेकिन रावत साहब, जो सबसे अहम ये है,
बाकी हमारी SDRF, हमारी जो SDRF है, हमारी बहुत अच्छी फोर्स है, देश में नंबर 1 हमारी SDRF कहलाती है।
बिल्कुल
तो वो टीम हमारी वहाँ है, वो यहाँ की परिस्थितियों को भी जानती है यहाँ, और उसको वहाँ वो वहाँ पहुँच चुकी है।
आपके ट्वीट के जरिए भी जो संदेश जनता तक पहुंचा कि अफवाहों पर ध्यान ना दें, लेकिन सजग रखने की भी जिम्मेदारी हमारी एक जिम्मेदार न्यूज चैनल के नाते, और हम यही बात जनता तक पहुंचा भी रहे हैं जो आप चाहते हैं कि ऐसे कौन कौन से इलाके हैं रावत साहब जो प्रभावित हो सकते हैं, किन किन नदियों के किनारे लोगों को सजग रहने की जरूरत है?
जी जी जी। देखिए, इसमें जो जोशीमठ का जो नीचे वाला हिस्सा है, जोशीमठ उससे खैर जोशीमठ तो बहुत दूर है, लेकिन आगे पीपल कोटी है, चमोली है, भीमगोडा है और कर्णप्रयाग है, रुद्रप्रयाग है, ऐसी पूरी जो हमारी अलकनंदा जो वैली है, इस पर और इस पर हमने तमाम जो हमारे जैसे रेलवे के प्रोजेक्ट हैं तो उनको सबको वहाँ से हटा दिया गया है।
जी बिल्कुल, जी जी।
और वहाँ पर पूरा फोर्स हमारा इन्वॉल्व है। राफ्टिंग, रिवर राफ्टिंग होती है तो रिवर राफ्टिंग को उसको वहाँ से हटा दिया गया है कि भाई कोई राफ्टिंग वाफ्टिंग ना करे, तो उनको सबको हटा दिया गया है।
जी। रावत साहब, जो सबसे अहम यह है कि कुंभ की तमाम तैयारियां थी और पूरे देश और दुनिया में इसकी नजरें भी थी कि किस तरह की तैयारी हो रही है।
देखिए, ऐसा है कि उसके अभी देखिए जो अभी स्थिति है, अभी उसके नुकसान की कोई लगता नहीं कि उससे कोई नुकसान होगा।
जी जी।
अभी तक जो स्थिति है, जो अभी उसका जो तीव्रता है पानी की, वो काफी कम हुई है, तो ये अभी उम्मीद कर रहे हैं। लेकिन हाँ, अलर्ट में रहना चाहिए, फ्यूचर में कोई और बात ना हो जाए आगे चल करके। तो अभी जो स्थिति है वो अभी ऐसा नहीं लगता कि आगे कुछ नुकसान उससे होगा।
क्या हमारे जरिए आप संदेश देना चाहेंगे जहां सजग रहने की जरूरत है?
देखिए, वैसे अभी ऐसा है, इन जो अभी तक जैसा हमको वहां से खबर मिल रही है, हमको नहीं लगता कि इससे नीचे कोई नुकसान होगा।
जी जी।
जो नुकसान की संभावना थी उसको हटा दिया गया सर।
आणि याच संदर्भात आमचे नवी दिल्लीचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास फोनवरून आपल्या सोबत आहेत आणि या दुर्घटनेसंदर्भातली अधिक अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवतात. प्रशांत, या घडीचे काय अपडेट आहे? एक मोठी दुर्घटना आहे, अनेक क्षेत्र या पाण्याच्या प्रवाहामुळे प्रभावित झालेले आहेत, वीज प्रकल्पाचं मोठं नुकसान झालेलं आहे, काय काय खबरदारी, मदत कार्य कसं सुरू आहे?
वीज मोठे जे 3 ते 4 वीज प्रकल्प आहे उत्तराखंडला, त्याला मोठं नुकसान झालेलं आहे. खास करून अलकनंदा दरी आणि व्हॅलीमधला जो परिसर आहे आणि मधला कर्णप्रयाग, रुद्रप्रयाग हे जे परिसर आहे, या परिसरामध्ये मोठं नुकसान झाल्याची माहिती मिळाली आहे. जवळपास 150 पेक्षा जास्त लोक बेपत्ता असल्याची माहिती मिळाली आहे. जवळपास 4 ते 5 मृतदेह आढळून आले आहे. ITBPचे जवान, त्यानंतर ATIचे जवान हे त्या घटनास्थळावरती पोहोचले आहे आणि तिथे मोठ्या प्रमाणात माती आणि सोबतच बर्फ आणि पाणी आलेलं आहे. त्या सगळ्या परिसरामध्ये लक्ष ठेवून आहे. आणि जो एक वीज प्रकल्प आहे दूरगंगाचा त्याच्या टनलमध्ये काही 30 ते 40 लोक अडकून पडल्याची माहिती पुढे आलेली आहे. तिथल्या माती हटवण्याचं काम सुरू झालेलं आहे. त्याला टनलला ओपन करण्याचं काम सुरू झालेलं आहे. सोबतच याशिवाय ही इतर जे परिसरात आहेत NDRFच्या काही चमू तैनात करण्यात आलेले आहेत, ज्यांनी रिझर्व्ह फोर्सेस म्हणून तयार ठेवण्यात आले आहे. सोबतच हेलिकॉप्टरनी जवळपास काही लोकांना तिथून एअरलिफ्टिंग करण्याचा प्रयत्न सुरू झालेले आहे. साधारणतः सकाळी 10:30च्या सुमारास या घटनेची माहिती मिळाल्यानंतर युद्धस्तरावरती काम सुरू झालेलं आहे आणि जास्तीत जास्त लोकांना कसं वाचवता येईल यासाठी राज्य सरकार आणि केंद्र सरकार दोघंही प्रयत्न करत आहे. स्वाती.
अशीच अपडेट आमच्यापर्यंत पोहोचवत राहा. तर ही दृश्य आहेत. आता NDRFची टीम त्या ठिकाणी दाखल झालेली आहे. बचाव कार्य सुरू आहे, कारण अनेक जण बेपत्ता झाल्याची भीती व्यक्त होतीये. ज्या ज्या क्षेत्राला याचा फटका ज्या ज्या भागांना या पुरामुळे फटका बसलेला आहे, पाण्याच्या प्रभावामुळे फटका बसलेला आहे, त्या त्या ठिकाणी आता NDRFची टीम जी आहे ती बचाव कार्य करण्यास त्यांनी सुरुवात केलेली आहे. आपण पाहतो उत्तराखंड दुर्घटनेत ऋषीगंगा ऊर्जा प्रकल्प वाहून गेलेला आहे. जवळपास 150 जण बेपत्ता आहे आणि त्या दृष्टिकोनातून आता बचाव कार्य जे आहे ते सुरू करण्यात आलंय. तर पाणी सखल भागात पोहोचल्यानंतर आणखी मोठा धोका वाढू शकतो. खबरदारीचे उपाय सर्व पातळीवरती घेण्यात येत आहेत. मुख्यमंत्र्यांनी देखील आवाहन केलेलं आहे, अफवांवरती विश्वास ठेवू नका, प्रशासन सतर्क राहून सगळी खबरदारी घेत आहे आणि अशा पद्धतीच्या सूचना मदत कार्य प्रशासनाकडून सुरू आहे. स्थानिक पातळीवरच्या प्रशासनाची मदत घेऊन केंद्र सरकारने देखील आता NDRFची टीम त्या ठिकाणी धाडलेली आहे. NDRFची टीम दाखल झालेली आहे. आणखीन मोठी कुमक जवानांची दाखल होऊन त्या ठिकाणी आता बचाव कार्य जे आहे ते सुरू करण्यात आलेलं आहे. ही दृश्य आपण पाहू शकतो, अत्यंत भयानक ही दृश्य आणि आता बचाव कार्य सुरू झालंय.
3 टीमें वहां पहुंच गई है। बाकी की टीमें दिल्ली से फ्लाई कर कर उत्तराखंड की ओर जाने के लिए तैयार हैं। कुछ ही समय में वो पहुंचेंगे। ITBP के जवान भी वहां पर पहुंच गए हैं। पूरे राज्य का तंत्र भी वहां पर एक्टिव हो गया। SDRF की टीमें भी पहुंची हैं। मेरी मुख्यमंत्री जी से बात हुई, वो भी ऑन वे हैं और वायुसेना को भी अलर्ट कर कर बचाव कार्य में लगाने के लिए हमने पूरी तैयारी कर ली है। मैं उत्तराखंड की सभी निवासियों को आश्वस्त करना चाहता हूं कि नरेंद्र मोदी सरकार इस संकट की घड़ी में उत्तराखंड के साथ खड़ी है और हर संभव मदद देकर इस संकट से जल्दी से जल्दी उत्तराखंड बाहर आए और आम जनजीवन पहले की तरह शुरू हो जाए, इस दिशा में हमारे प्रयास हैं।
तर आपण पाहिलं अमित शहांनी देखील या संदर्भातली प्रतिक्रिया दिलेली आहे आणि आपण पाहतोय आणि या दुर्घटनेसंदर्भातली प्रत्येक